आज आपण तुम्हाला मराठीतील नावं इंग्रजीमध्ये कसे लिहायचे ते शिकणार आहोत. ओके?
हो.
त्याच्यासाठी बघा, मी इथे मराठी वर्णमाला लिहिलेली आणि त्याला इंग्रजीमध्ये कोणता अक्षर आहे ते पण लिहिले. दिसतंय सर्वांना?
हो.
जसं की क साठी के, ख साठी KH, च साठी CH, हा, भ साठी BH, अशा प्रकारे.
हो.
ओके, करायची सुरुवात आता. हा.
हो.
अजय.
अजय.
ओके, करायची सुरुवात. त्याआधी लक्षात घ्या, जे आपले स्वर आहे ते लिहिलेले बघा मी इथे. अ, आ, E, E, O, A, I, O, औ, अं.
अ, आ, E, E, O, A, I, O, औ, अं.
ओके आहे सर्व. आता त्याचा वापर करायचा स्वरांचा. ओके, करा सुरुवात. पहिले काय? अ.
अ.
अ साठी कोणता?
ए.
ए. चला लिहा ए. नंतर काय? ज.
ज.
ज साठी जे. जे नंतर ज, अ चा उच्चार होतोय, बरोबर आहे की नाही? अ वॉवेल्स, अ स्वराचा, म्हणून काय परत काय घेणार आपण? ए.
ए.
शेवटी काय उरला?
य.
य. य साठी काय? वाय. आहे की नाही?
हो.
वाय लिहिणार. झालं स्पेलिंग तयार?
हो.
अजयचं स्पेलिंग काय? AJAY. Okay, चला नेक्स्ट. पुढचं काय वाचा अक्षर.
राम.
राम शब्द आहे, बरोबर आहे की? रामाचं कसं करायचं? र. र साठी काय आहे? आर आहे की नाही? र. र ला काय रे? काना आहे ना?
काना, हो.
म्हणून काय येईल? ए. रा.
रा.
शेवटी काय उरलं मग? म. म साठी काय? एम. झालं स्पेलिंग तयार रामचं स्पेलिंग RAM.
Ram.
Next काय वाचा पुढचा शब्द?
विजय.
विजय आहे की नाही? आता विजय, मग काय करायचं सुरुवात? व.
व.
व. व. व साठी काय? व्ही.
V.
वला कोणती वेलांटी रे? पहिली वेलांटी ना? पहिली वेलांटी साठी I.
I.
नंतर काय? ज.
ज.
ज साठी जे.
जे.
ज नंतर अ वॉवेलचा उच्चार होतो, अ स्वराचा ज.
ज.
अ चा उच्चार होतो की नाही? मग ए घेणार आणि शेवटी काय? य.
य.
य साठी काय?
वाय.
वाय. विजय. झालं की नाही? विजयचं स्पेलिंग काय झालं? VIJAY. कळालं तुम्हाला? आता मला तुम्ही पुढचे नाव तयार करून दाखवायचे. कोण करणार आहे? कृषाली बाळा, तू करून दाखवायचं. ओके. व्ही, वला दुसरी वेलांटी म्हणजे डबल ई आणि शेवटी न, एन. Very good. Spelling वाचून दाखव, काय लिहिलं?
NAVEEN.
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 Very good. Next. कला उकार आहे, यू. नला काना आहे, ए. ए मोठ्या लिपीतला.
शेवटी एल. Very good. काय स्पेलिंग वाचून दाखव.
KUNAL.
Kunal. Very good. Next. च, चला मात्रा, चे, त, त्यानंतर अचा उच्चार न. Very good.